नमस्कार. तर आता गणपती बाप्पा आल्या या, त्याच्यामुळं मस्त असं मोदक बनवणार आहे. तर चालली माझी तयारी. माझे फोडता ना जरा बसायचं आणि त्याची हे काढा की पाणी घाला होता, त्याच्या पाणी घ्या.
तर आज मस्त बाकी तयारी
दाजी बा असं हाणल्या फुटन बघा. होय असं हाणायचं फुटणार फुटणार, तुम्ही फक्त हळूहळू हाणत राहा, हळूहळू हाणत राहा की माझ्यावर.
मोदक बनवायच्यात बनायला. तर आता बापू दिल ते नारळ फोडायला.
नाही नाही नाही, हातात धरून. हा अंगात हळूहळू हाणा, हाणा हळूहळू, हाणा हळूहळू.
दिवसभर मेंढरा होतो आणि आता आलो तर banai म्हणले आपण मोदक बनवू.
बघा माझी आई
तर आमच्या चुलत बहिणीने संजनाने मस्त बाकी ही चित्रकला काढली या.
आता आहे ना दाजीबाचं तिकडं काम चाललंय नारळाचं, तर मी इकडं आपलं येलायची घेतली या. तर मस्त अशी बारीक वाटून घेणार आहे आता. मस्त अशी बारीक येल दोडं बारीक करून घेतला बुगा त्याचा. तर जरा आता हे बदामी ते बारीक दुखवून घेते नुसतं वाय थोडंसं बारीक बारीक तुकडं करून. दाजीबा उरका, लय काम आहे तुमचं. पोरावं बाहेर खेळायचा पळा. हे हाताने मी मोडीत होती, पण त्या हाताने काय बरोबर तुकडं आहे नाही काय, थोडंसं केलं म्हणलं पाटेवच असं होतं ते लगेच. तर हे काजू येतं, गुळ घेतलाय मी बारीक करायला. आता बापू दाजीबाने मस्त मला तुकडं काढून दिलं. खरं तर त्या कवचा साकाट येणे चव काढायला लय मस्त येते, पण ते आपल्याकडे सध्या नाही म्हणून साठी आता माझं खिसणीने चाललंय. का तर त्या इळीचं काय झालंय, नट निघलाय आणि नट निघल्यामुळं त्याने काय एवढं बरोबर जमाना.
आता पहिल्यांदा पीठ मळून घेणार आहे. तर मी मोदक करायला खरं तर पीठ आहे ना मैद्याचं घेत्यात, त्यात रवा घेत्यात किंवा गव्हाचं पण घेत्यात किंवा तांदळाच्या पिठाचं उकडीचं पण मोदक बनवतात. पण कसं उकडीचं मोदक बनवल्याच्या नंतर पोरं काय नीट खात नाहीत, ते काय करतात नुसतं आतलं खात्यात आणि बाहेरचं ते जे आपलं तांदळाचं पीठ जे उकडून घेतलेलं असतं ते खात नाहीत. त्याच्यामुळं मग मी असं ठरवलं, म्हणलं मस्त असं गव्हाच्या पिठाचं बनवायचं. आता हे वाटीनेच मी अंदाज पंचे मापून घेणार आहे. तर ही अगदी एक वाटी आणि ही पुन्हा पावन वाटी आहे, कारण पोरं सोरं असल्यामुळं जरा थोडंसं जास्त कमी केल्याच्या नंतर फरक असतो, बरं असतं जरा. आणि रव्याची एक फुलवाटी घेणार आहे. तर मस्त आता ह्याच्यात ओतून गरम गरम असताना असं हलक्या हाताने मी कालवून घेते आता. तर थोडंसं नका तर मी मीठ टाकून घेणार आहे त्याच्यात. गायचं दूध आहे, थोडं थोडं घेऊन मी त्यात ते पीठ मळून घेते आता.
आय काय करते?
खायला करते आपल्याला खाऊ, हा घरा करते.
हा? गारा करते.
हा आता चांगलं मळून त्याला जरा मी थोड्या वेळ भिजाय घालून झाकून ठेवणार आहे. थोड्या वेळ आता दुसरी तयारी करूस तर फुगल. खोबरा खिसून घेतलेला आहे ना, त्याचं गुळ घालायसाठी खरं माप घ्यायचं. आता खरं ही एक वाटी आहे, तर 3 वाट्याला थोडासाच कमी पडलाय. त्याला आहे ना एक वाटी गुळ घेतलाय. खरं थोडासा वाढवला तरी चालतंय, पण जास्त गोड पण नको.
सारण बनवून घेणार आहे मी. तर ह्याच्यात बी असं 2 चमचे तूप घेतलेले, थोडीशी मी खसखस घेतली हा, त्या तुपातच टाकते आता. खोबऱ्याचं चव येऊ टाकून घेणार आहे आधी. आणि 2 मिनिटामध्ये खोबरा सुट्टा झालाय असा अगदी फडफडीत. तर त्याच्यात मी आता गूळ टाकून घेणार आहे. आता गूळ टाकल्याच्या नंतर थोडंसं ते म्हणजे त्याला पाणी सुटतं भरपूर, म्हणजे असा पातळ होतो गूळ, पाणी नाही सुटत म्हणजे गूळ पातळ होतो. आणि मग गूळ पातळ पातळ झाल्याच्या नंतर त्याला थोडंसं परतून परतून असं सुकवून घ्या येणार आहे मी. आणि सुकवून घेतल्याच्या नंतर जास्त वेळ जर ठेवलं ना तर आपलं जे सारण बनवलंय ते कडक होईल, त्यामुळे जास्त वेळ मी ठेवणार नाही. आता चांगलं त्याला 2-3 मिनटं मस्त असं जाळाव सुकवून घेतलं. तर आता हे आपल्या बदामाचं मी तुकडं करून घेतलेलं, हे काजूचं येतं आणि ही एलायची पावडर आहे. चांगलं पिठाला आता अर्धा पाऊण तास झाला, ही दुसरी तयारी करस्तोवर. आता एक एक हुंडा घेऊन मस्त अशी मी लाटी करून घेणार आहे. समजा आपल्याला खाली जर चिकटायला लागलं ना तरच पिठी घ्यायची, चिकटत नाही खाली. आणि जशी चपातीला लाटी बनवतात ना तशी मी त्या मापाच्या पातळ अंदाजाने लाटी बनवून घेतली आहे.
खरं तर गव्हाच्या पिठाचा मोदक किंवा गऱ्याच्या बनवायचं म्हणलं की असं गोळा करून इथं एक ठिकाणी असं चिकाटल्यावर त्या मस्त असं दिसतात. गोल करले केल्याच्या नंतर जर जास्त निघलं थोडासा शेंडा काढून परत हे असं गोल करणार आहे, नाहीतर ते शेंडा मग तिथं असं जाडसर होतो. अशा पद्धतीने मी सगळं मोदक बनवून घेणार आहे आता.
तुला पण आली मदतीला. अगदी दोघीचा मस्त बाकी चाललंय आज मोदक बनवायचं. उरकलं का बाकीचं काम?
चाललंय.
होय दुधू
धार झाले काढून, स्वयंपाक करायचा अजून.
ह्या बघा आता इकडं गावामध्ये आलोय, तर थोड्या वेळामध्ये आरती होईल. तर आता आम्ही प्रसाद घेऊन आलोय, बाणाय मी सीमा. मग आज
आज गणपती बाप्पाला मग काय
होय
आरतीला सुरुवात होत आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी.
गावामध्ये हे गावातले आपल्या सगळं ग्रामस्थ आहेत, तर सगळ्यांच्या गाठीबिटी पडतेत आहे. आम्ही रानामध्ये असतो तिकडं वाड्यावर.
तुमच्यावर एक सेल्फी काढतो ना आम्ही आता.
आता म्हणजे आपण कधी येणं जाणं नसल्यामुळं कधीच भेट होत नाही कोणाची. आता हे पण आजोबा म्हणतात,
तुमचं पण डेअरिंग चांगलं की होतं शूटिंग आम्ही ऐकतो ना यांचं सुद्धा.
हे पण आजोबा म्हणजे आम्हाला म्हणतात बघ आले आले त्यांनी ओळखलं, पण आम्ही नाही ओळखलं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सिद्धिविनायक देवता महागणपतये नमः. हरिद्रां कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः.
जय सीताराम.
नैवेद्यार्थे मोदक नैवेद्यं निवेदयामि अमृतायता. पाणी फिरवायच्या भोवती, पाणी हातावर घ्या, दोघांनी पाणी फिरवायच्या भोवती.
नाव वाढा त्याला.
प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. जयाची सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडका मुकुटा शोभे तो बरा, पुन्हा पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मध्ये हा जानम क्षमस्व परमेश्वरा
मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं भूतहीनं यद्भुजं मया देवं परिपूर्ण तदस्तु मे.
सुरेश्वरा यत्वेद परमस्त.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. नेऊ दाखवलेला आहे, नेऊ दाखवला, प्रसाद द्या.
जावा निवादा तिथं वरती ठेवा.
ठेवला की
हा, ठेवा. सगळ्यांना तुकडा तुकडा करून आठवे पुरल सगळ्यांना.
नाव घ्या आता दोघंही.
चल
हा
मला जुनं नाव ऐकायला मिळालं आम्हाला.
तिथे घे गेलं लागत तुम्ही कालावा करू.
छोटे घे. कसं येतं? तुला येईल तसं घे.
दबाव येतो, दबाव माणसाच्या दबाव येतो का बोलला.
दबाव येतो.
आपलं गणपती बोल म्हण, गणपती बोलून घे. हा, ह्याच्या गणपती बोल. बस ते आता घे, बस जवळ घे तोंडाजवळ.
पेरूच्या बागात मोर आले गमतीला, सिद्धूरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
हा, सिद्धराव या पुढे, सिद्धराव या पुढे, सिद्धराव या.
चलती गाड़ी निकलता दोस्त बालों के हाथ में.
गुलाब के फूल.
वा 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 वा.